आशा सेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या जी आरमध्ये आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्याबद्दल काय अपडेट दिले आणि किती मानधन वाढ करण्यात आले हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा जी आर तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला हा जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये वाढीव मोबदला किती असेल आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांचं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत तेही डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा सेविका व गटप्रवर्तक यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला रुपये ब्याऐंशी बहात्तर पॉईंट एकतीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत जी आर आहे. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला हा जी आर करण्यात आले. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना काय दिले तर बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा सेविका व गट प्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व निष्कर्ष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत प्रकल्प अंमल अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा सेविका व गट प्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तर आशा सेविका आणि गट प्रवर्तक यांना एकूण किती सेवा दिले तर बघा, अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेचे केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा सेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकाच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता त्यांना दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस, नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस, दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी पाच हजार रुपये म्हणजे व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये आशा सेविका व गट प्रवर्तक यांच्या मानधनातून मानधनात अनुक्रमे पाच हजार व एक हजार रुपये इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा सेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात रुपये बत्तीस शहाऐंशी सात पॉईंट नव्याण्णव लक्ष व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आला आहे. आता शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे पुढे.
बघा, शासन निर्णय आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा सेविका व गट प्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बत्तीस शहाऐंशी सात पॉईंट नव्याण्णव लक्ष व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मजूर पंच्याऐंशी चाळीस आठ पॉईंट सेहेचाळीस लक्ष असे एकूण अकरा बे ब्याऐंशी शहात्तर पॉईंट पंचेचाळीस लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेला आहे. सदर मजूर तरतुदीतून आशा सेविका व आशा गटप्रवर्तक यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याच्या कालावधीची रक्कम ब्याऐंशी ब्याऐंशी बहात्तर पॉईंट एकतीस लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष मधून वितरित करण्यात या याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. दुसरा मुद्दा आहे बघा, उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितर संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपु सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. बघा, या टेबलमध्ये दिले किती खर्च करण्यात येणारे लेखाशीर्षमध्ये आणि मागणी रक्कम राज्य हिस्सा किती असेल. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा असं या ठिकाणी देण्यात आले. सदर प्रस्तावात प्रस्तावात वस्तू खरेदी प्रस्ताव तसेच भांडवली वस्तू खरेदीचा समावेश नाही. सदर कार्यक्रमाच्या संबंधित लेखाशीर्षाखाली एक वर्ष जुने संक्षिप्त देयक प्रलंबित नाही. शासनाच्या धोरणानुसार सदर प्रस्तावावरील निधी राज्य आरोग्य सोसायटीच्या स्वतंत्र बँक खात्यात खात्यात जमा करून खर्च करण्यात येत असल्याने त्याचप्रमाणे वित्त विभागाच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय निर्णयातील संबंधित असलेल्या सर्व तरतुदीच्या अटी व शर्तीचे पालन झाल्यास प्रमाणित करण्यात येत आहे. सदर अनुदान हे बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्या संकेतस्थळावर तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर कोणत्या वेबसाईटवरती, तर बघा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी W W Maharashtra dot government dot in he link दिली असेल, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुम्ही हा जी आर पूर्ण डाउनलोड करून व्यवस्थित रीड करू शकतात. आशा सेविका गट प्रवर्तकसाठी हे आनंदाची बातमी आहे. तर त्यांचं वाढीव मोबदला किती आहेत हे सुद्धा आपण पाहिलं आणि गटप्रवर्तक यांचं किती वाढीव मोबदला आहे ते सुद्धा पाहिलं आपण. आणि हे आर्थिक तरतुदीनुसार त्यांचे वाढीव मानधन हे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्या टाकण्यात येणार आहेत. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच वेळोवेळी शासनाचं कुठलंही जी आर असेल तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जायला जाणार आहेत. आणि खास करून आशा वर्कर आणि आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांची भरती होते, तेही मी या चॅनलवरती अपडेट देत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.